shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज शनिवार 4 मे रोजी वरुथिनी एकादशी आहे. चैत्र कृष्ण एकादशीला वरुथिनी एकादशी असे नाव आहे. आपल्याकडे प्रत्येक एकादशीची एक वेगळी कथा आहे. धर्मराजाने भगवान श्रीकृष्णाला एखादे प्रभावी व्रत सांगा अशी विनंती केली आणि विनंतीनुसार श्रीकृष्णाने हे व्रत धर्मराजाला सांगितले अशी कथा आहे. हे व्रत पापनाशक आणि इहपरलोकी सुख समाधान देणारे आहे. या व्रताच्या प्रभावाबद्दल आणखीही अनेक कथा आहेत. धार्मिक मान्यतेनुसार एकादशी व्रत हे जगाचे पालनहार विष्णुदेवांना समर्पित आहे. या दिवशी विष्णूंची देवी लक्ष्मीसोबत विधिवत पूजा केली जाते. असे केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात, संकटांपासून मुक्ती मिळते. वरुथिनी एकादशीचं व्रत करणं शक्य नसेल तर काही सेवा व उपाय करून देखील तुम्ही या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळवू शकता. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला आज शनिवारी आलेल्या वरुथिनी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरामध्ये जाळल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत जी वस्तू आपल्याला जाळायची आहे ती कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, वरुथिनी एकादशीच्या व्रतामुळे ग्रहदशा पालटण्यास मदत होते, परंतु केवळ हे कारण पुरेसे नाही. आपण जे प्रयत्न करत असतो, कष्ट घेत असतो, त्या प्रयत्नांना उपासनेची जोड म्हणजेच हे व्रत आहे. केवळ व्रत करून यशस्वी होता आले असते तर कोणी प्रयत्न केलेच नसते, परंतु अशा प्रकारची उपासना आपले मन एकाग्र करण्यास मदत करते. एकादशीच्या दिवशी दोन्ही वेळचा उपवास हा वासनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी सुचवलेला उपाय आहे. तोंडावर ताबा ठेवला की आपोआप मनावर ताबा येतो. मन शांत असले की ध्येयाचा मार्ग स्पष्ट दिसू लागतो. ही महती आहे एकादशीची. महिन्यातून दोनदा हे व्रत येते, ते भक्तिभावाने केले असता त्याचे अनेक लाभ होतात. यासोबतच घरामध्ये असलेली नकारात्मकता, काही वास्तुदोष असतील, घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा फार काळ टिकत नसेल, आर्थिक स्थैर्य घरामध्ये राहत नसेल, तुमच्या घरातील मुलं लहान असोत मोठी असोत तुमचं ऐकत नसेल, हट्टीपणा करत असतील, अभ्यासामध्ये मुलांचं लक्ष लागत नसेल, स्पर्धात्मक परीक्षेसाठी ते तयारी करत असतील पण त्या परीक्षेमध्ये त्यांना यश प्राप्ती होत नसेल, यासोबतच तुमच्या पतीची प्रगती व्हावी, त्यांच्या नोकरी व्यवसायाविषयक काही समस्या असतील तर त्या संपूर्णपणे नष्ट व्हाव्यात, जेही दोष किंवा नकारात्मकता त्यांच्याभोवती आहे ती संपूर्णपणे नष्ट होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, त्या वेळेपासून ते रात्री 12पर्यंत तुम्हाला तुमच्या वेळेनुसार हा उपाय करता येणार आहे. पण जर शक्य असेल तर दिवे लागण्याची वेळ म्हणजे 6:30 ते 7:30च्या दरम्यान हा उपाय केला तर उत्तमच आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे, त्यानंतर तुळशीसमोरील दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीला हरिप्रिया असं म्हणतात. तर आपल्या इच्छा मनोकामनापूर्तीसाठी तुम्ही तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यासोबतच धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आता त्यानंतर आपल्याला ही जी सेवा करायची आहे ती देवघरासमोर बसून करायची आहे. कोणतीही सेवा करत असताना ती अग्नीच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे तुम्ही तिथे एक आसन टाका आणि तिथे बसूनच हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. आता आजच्या दिवशी जर तुमची अडचण असेल तर तुमच्या पतीनी किंवा मुलांनी ही सेवा किंवा उपाय केला तरीही चालेल. या उपायासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं घेण्याचं कारण म्हणजे मातीच्या वस्तू देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात आणि यामध्ये आपण ज्यावेळेस कापूर जाळतो त्यावेळेस त्याच्या सुगंधाने आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता नष्ट होते, देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. मातीचं भांडं नसेल तर मातीची पंती घेतली तरी चालेल, पण कापूर जाळण्याचं मातीचं भांडं जे असतं ते तुम्हाला देवाचं सामान जिथे मिळतं तिथे सहजरित्या मिळून जाईल, तिथून तुम्ही हे आणून ठेवायचं आहे. आणि हे जे कापूर जाळण्याचे उपाय असतात ते मातीच्या भांड्यामध्येच करायचे आहेत. आता जर तुमच्याकडे मातीचं भांडं नसेल तर तुम्ही मग पंती घ्या मातीची पंतीही तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही ताम्हण घेऊ शकता किंवा एखादी स्टीलची प्लेट घेऊ शकता. आता ह्या सर्व वस्तू घेतल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला आपल्या मुलांच्या भोवती असलेले दोष, नकारात्मकता, घरामध्ये असलेली आजारी व्यक्ती, त्याच्या भोवती असलेली नकारात्मकता, त्याला असलेले दोष संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी एक उपाय करायचा आहे. तर आपल्या घरामध्ये पहा पिवळी मोहरी ही असते. पिवळी मोहरी आपल्याला चिमूटभर हातामध्ये घ्यायची आहे. जर तुमचे पती किंवा घरातील करती व्यक्ती असते ती बाहेरून घरात आल्यानंतर त्याची चिडचिड होत असेल किंवा तो रागराग करत असेल तर अशा व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ही वस्तू जी आहे ती उतरून घ्यायची आहे. आता कुटुंबामध्ये जेवढे सदस्य असतात तेवढ्यांवरून ही पिवळी मोहरी उतरून घेत असताना प्रत्येकासाठी चिमूट चिमूटभर आपल्याला पिवळी मोहरी जी आहे ती वेगवेगळी वापरायची. एकदाच पिवळी मोहरी घेऊन आपल्याला ही उतरून टाकायची नाही, ही चूक आपल्याला करायची नाही. तर तुमच्या घरामध्ये असलेली लहान मुलं त्याच्यावरून 3 वेळा उतरून घेतल्यानंतर हातात असलेली पिवळी मोहरी एखाद्या प्लेटमध्ये तुम्ही जमा करू शकता. आणि अशाच प्रकारे घरातील सर्व सदस्यांवरून, एखादी आजारी व्यक्ती आहे तिच्यावरून, तिच्या डोक्यापासून, पायापासून असं 3 वेळा उतरून घ्यायचं आहे. आणि उतरून घेत असताना तुम्ही shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे. आणि अशाच प्रकारे कुटुंबातील सर्व व्यक्तीवरून तुम्हाला ही पिवळी मोहरी उतरून घ्यायची. स्वतःवरून देखील डोक्यापासून ते पायापासून तुम्ही पिवळी मोहरी उतरून घ्यायची. प्लेटमध्ये जमा केलेली पिवळी मोहरी जी आहे ती तुम्हाला घराबाहेर जायचं आहे आणि एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकायचं. आणि जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर तुमच्या घरात असलेली डस्टबिन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर ठेवायची आहे आणि त्या डस्टबिनमध्ये ही पिवळी मोहरी टाकून द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला जो उपाय करायचा आहे त्या उपायासाठी आपल्याला 3 ते 4 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत.
या वड्या घेतल्यानंतर आपल्याला त्यावरती शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. बघा, गाईचं तूप असेल, गाईचं शेण असेल, गोमूत्र ह्या सर्व वस्तू देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. कापरावरती गाईचं तूप टाकण्याचं कारण म्हणजे यामुळे कापूर जो आहे तो बराच वेळ जातो आणि तसंही लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण शुद्ध गाईच्या तुपाचा वापर हा करतोच. तर ह्या दोन वस्तू घेतल्यानंतर आपल्याला अजून दोन वस्तू यासोबत लागणार आहेत, ज्यामध्ये आपल्याला दोन अखंड अशा लवंगा घ्यायच्या आहेत फूल असलेल्या, आणि यासोबतच घरामध्ये जर वेलची असेल, ज्याला आपण वेलदोडा म्हणतो, त्या दोन घ्यायच्या आहेत. बघा, ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या न वापरलेल्या घ्यायच्या आहेत. सगळ्यात आधी कापूर प्रज्वलित करून घ्यायचा, त्यावरती दोन लवंगा ठेवायच्या आहेत आणि त्यावरती दोन वेलची टाकायच्या आहेत. लवंग आणि वेलचीच्या सुगंधामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि कापुरामुळे आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता जी आहे ती संपूर्णपणे नष्ट होते. आता देवघरासमोर या वस्तू जाळल्यानंतर ते मातीचं भांडं उचलायचं, देवघरावरून हे मातीचं भांडं 3 वेळा ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे मातीचं भांडं आपल्या घरामध्ये फिरवायचं आहे. घराच्या कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये फिरवायचं, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय करत असताना आपल्या घराच्या खिडक्या आणि दारं थोड्या वेळासाठी उघड्या ठेवायच्या आहेत आणि हा उपाय करत असताना म्हणजेच आपण मातीचं भांडं संपूर्ण घरामध्ये फिरवत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत ते मातीचं भांडं संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. घराच्या कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये फिरवायचं, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. त्यानंतर ते मातीचं भांडं घेऊन आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे तोंड करून ते मातीचं भांडं आपल्या घरावरून 3 वेळा ओवाळून घ्यायचं आणि आपल्या घराच्या अंगणात जी तुळस असते तिच्यावरून सुद्धा हे मातीचं भांडं 3 वेळा ओवाळून घ्यायचं आहे. तुळशीला हरिप्रिया असं म्हणतात आणि बऱ्याचदा आपण बघतो की नियमितपणे पाणी घालूनही बऱ्याचदा आपली तुळस जी आहे ती सुकते, कारण तुळशीला देखील नजरदोष होत असतो. त्यामुळे तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं 3 वेळा ओवाळून घ्यायचं. त्यानंतर मातीचं भांडं जे आहे ते आपल्या घराच्या उंबरठ्याबाहेर तसंच ठेवायचं आहे, जोपर्यंत त्यामध्ये असलेला कापूर पूर्णपणे जळून शांत होत नाही. कापुरासोबत ज्या वस्तू जाळलेल्या आहेत त्याची रक्षा तयार होते, ती सगळी थंड झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ही जी रक्षा आहे ती एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची, जेणेकरून जी ही नकारात्मकता, जे ही वास्तुदोष आहेत ते घराच्या बाहेर निघून जातील. तर असा हा साधा सोपा उपाय तुम्हाला व्रत उपवास करणं शक्य नसेल तर आज संध्याकाळी आलेल्या वरुथिनी एकादशीच्या दिवशी नक्कीच करून बघा. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.